मुक्ती पाहिजे मला.
आ?
मुक्ती.
बर, किती वर्ष झालं तो आल्याला?
लगीन झाल्यापासून.
लगीन झाल्यापासून?
हा, हिच्या डोक्यावर अक्षदा पडला तसं.
बर, घरात काय काय केलं तेवढं सांग.
माणसात माणूस ठेवला नाही.
अजून?
इडी केली ह्या पोरीला.
अजून काय केलं? अजून घरात काय?
सगळं वाटोळं केलं, कशातच यश येऊन दिलं नाही. रानात यश येऊन दिलं नाही, रानात पिकून दिलं नाही, काय नाही. काम सोडून घरी बसायला लावलं तिच्या नवऱ्याला.
किती वर्ष आला झालं आल्याला?
लगीन झाल्यापासून.
वर्ष नाही ती वय?
हाय की.
किती?
18.
18 वर्ष? लग्न झालेलं 18 वर्ष झालं काय?
हम्म.
हा?
हम्म.
कुठनं कुठलं शिकलाय? हा, वर्ष आठवत नाही ती वर तुला?
मला लय भ्या वाटतंय या.
का? याला कसं काय कळलं मग?
अयो, लय भ्या वाटतंय. अयो, लय मारतेत महाराज.
हा, मुक्ती पाहिजे तुला ना, सांगा काय होतंय रे?
अयो.
घरात कोण मारलं का रे? घरात काय काय हानी केली तेवढं सांग. उरक.
म्हैस मारली.
अजून? अजून काय?
कशात यश येऊन दिलं नाही.
कशात?
कशातच नाही यश येऊन दिलं.
आणि किती वर्ष झालं आल्याला?
सांगितलं की. सारखंच विचारते.
सांगितलंय. ह्याच्याबरोबर कोण आले? भक्ती करताय ना महाराजांची? किती वर्ष झालं? 4 वर्ष. होय रे?
दर गुरुवारी अभिषेक करते ते.
दर गुरुवारी करते ते का?
हा. होय.
आणि तुला काय पाहिजे आता?
मुक्ती पाहिजे मला. काय नाही, मुक्ती.
हा, इथं मिळते का मुक्ती पण?
हा.
हा,
मंत्र हिथं आणलंय मी.
बर, किती जण आहे तुम्ही? उरक उरक लवकर सांगायचं इथं
तुम्हाला माहित असेल.
मला. महाराज तुम्ही मग कशाला जिलबी खायला आहे का इथं?
जिलबी नाही देत ती बाया मला.
नाही होय?
हा, मटण देते, मटण, दारू, गांजा आणि सारखी देते मला, सारखी देते.
नाव सांग. अजून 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 काय काय देते होय?
हा हा.
तुला लागतं काय ती वस्तू?
हम्म.
काय काय?
मटण, दारू आणि गांजा.
हा हा लागतो.
हम्म.
किती जण आहे तेवढं सांग बरं तुम्ही.
तुम्ही सांगा की मग मी सांगा.
हा,
तुम्ही सांगा.
तुम्हाला माहिती? तुम्हाला महाराज सांगते की?
हो. हो.
मग तुम्ही सांगा की.
सांगितलंय मला महाराजांना, तू सांग आता. मी सांगितलंय यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बरं, यात लेडीज किती आहेत, पुरुष किती आहेत तेवढं सांग मला.
मला सांगून देत नाही ती बाया, संचारच होऊन देत नव्हती ती.
हा, मला सांगितलंय.
गेल्या वर्षी त्यांनी खेटे घातले की इथं.
हा.
मोराळा गेलती, लय फिरली लय फिरली, कुठंच गावली नाही मी.
हा. हा. गावली नाही.
बाळमापशी आली.
बाळूमामाला गेलता काय?
हा, बाळमाला 7-8 महिने झाले जाते ती.
हा. जाते ती.
हा,
ए बरं, घरात अजून काय काय केलं?
हीच नुकसान केलं घरात, माणसात माणूस ठेवलं नाही, कशात यश येऊन दिलं नाही रानात.
अजून?
ह्या पुरीला इडी केली, ही झाड मारायचंय.
हा. महाराज आहे. दवाखान्याला काय पैसा घालवला का?
लय घालवला, लय घालवला,
किती घालवला पैसा? तरी
2-3 लाख.
घालवलं गेलं का?
ईडी केली तिला ईडी.
2-3 लाख गेलं का दवाखान्याला? हा
मानसिक त्रासाच्या गोळ्या चालू होत्या तिला, गोळ्या चालू होत्या.
हा होत्या.
हा, ईडी झाली म्हणली ईडी.
हा.
मेंटल हॉस्पिटल मध्ये न्या म्हणत होती सगळीच.
नेलते का मग? गोळ्या चालू होत्या. किती वर्ष होत्या?
4 वर्ष चालू, 3 वर्ष चालू.
3 वर्ष. 3 वर्ष गोळ्या चालू होत्या.
दत्ताला गेल्यापासून बंद झालं.
दत्ताला गेल्यापासून बंद झाले. इथं मुक्ती मिळते का रे?
हा,
बरं, यात पुरुष किती आहेत यात?
मला नाही माहित.
मी महाराजांना विनंती करतो.
हा, करा करा.
एक दोनचं काय आहे बघ वरती तेवढं बघ लवकर, त्यातलं काय काय कोण आहे ते एवढं सांग. बघ ते तिघा बाकी ती एक जण कोण आहे बघ.
मला नाही कळत, नाही कळत.
हा, आणि मग मुक्तीचं कसं तुम्हाला कळतंय र? हा, याच तुम्हाला कळतं, धरायचं कळतं.
आता घरी त्रास देतोय काय? देतोय होय रे?
घरले तर आज कामच करून देत नाही.
हा.
भांडणं करतोय.
हा, काय काय म्हणतं? भांडणं कुणा संग करत? घरात कुणा कुणाबर भांडणं करतय?
हीच नवरा सासू.
हा.
ह्यांच्यावर.
भांडणं करायची म्हणजे असं ह्याच्यामुळे तुम्हाला पाठवलंय. घरात भांडणं करायची.
भांडणं करायची.
अजून?
पैसा टिकून द्यायचा नाही.
अजून?
त्रास द्यायचा.
अजून?
हीच भांडणं पेटवायची.
हा.
शेजारनी लावलं.
तर नाव सांगायचं नाही.